सहकार मंत्रालय आणि इफ्कोच्या वतीनं नवी दिल्लीत पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान आंतरराष्ट्रीय सहकारिता परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेत इफ्कोच्या संचालिका डॉक्टर वर्षा कस्तुरकर भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या परिषदेमुळे सहकाराची सुरुवात झालेल्या महाराष्ट्राला मोठा लाभ होईल, तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरील सहकार क्षेत्रातल्या कामाचा भारताला तसंच महाराष्ट्राला उपयोग होईल, असा विश्वास वर्षा कस्तुरकर यांनी व्यक्त केला आहे. तसंच राज्यातल्या आणि देशातल्या सहकार क्षेत्राला आंतरराष्ट्रीय स्तरावर जोडल्यानं त्याचा भारताला जागतिक महासत्ता बनण्याला लाभ होईल, असंही त्या म्हणाल्या.
सहकार परिषद आहे. ह्या सहकार परिषदेमध्ये जे काही इतर देशातील सहकार संस्था सामील होणार आहेत, त्यांचे जे काही मॉडेल्स आहेत किंवा त्यांच्या ज्या काही योजना आहेत, त्या योजना त्या देशातून इतर देशांना व आपल्या भारतामध्ये कशा उपयोगात किंवा अंमलात आणता येतील, ह्यासाठी ह्या शिखर परिषदेचं आपल्याला जास्त महत्त्व आहे. ह्या सहकार परिषदेमुळे आपल्या सहकारितेमुळे पूर्ण विश्वामध्ये आर्थिक, सामाजिक, पर्यावरणिक स्थिरता नक्कीच लाभू शकेल.